मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण अंडर व्हॅल्यूड शेअर जर आपण खरेदी केली तर ते पैसा कसा बनवून देतात याची चर्चा करणार आहोत. व्हिडिओ जरा किचकट वाटत असला, कारण अंकाचं गणित आहे सगळं, तरीही व्हिडिओ लक्ष देऊन ऐका, पुन्हा पुन्हा ऐका आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला समजला तर मार्केटमध्ये तुम्ही चांगला पैसा कमवू शकता. फक्त धीर धरावा लागेल. आणि अंडर व्हॅल्यूड शेअरमध्ये जर पैसा लावला तर येणाऱ्या काही दिवसात, मी वारंवार सांगत असतो की येणाऱ्या काही दिवसामध्ये, काही वर्षामध्ये आपला पैसा पटीमध्ये वाढणार आहे. तर तो कसा पटीमध्ये वाढतो, बऱ्याच वेळेस मी उदाहरण दिलं आहे, तिथं टाटा एलेक्सीचा असेल किंवा ॲस्ट्रलचा असेल, तसे उदाहरणं दिले होते की त्यांनी 2-3 वर्ष तो शेअर जर चालला नाही तर तो अंडर व्हॅल्यूड झाला आणि त्याच्यानंतर जर तो वाढायला लागला तर किती पटीमध्ये पैसा त्या शेअरनं बनवला आहे याचं मी उदाहरण तुम्हाला मागं बऱ्याच व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. ते आता मी स्पष्ट करून ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर इथं बघू शकता इंडिगो पेंट, ह्या इंडिगो पेंटचा हा मी चार्ट काढलेला आहे. इथं वर तुम्ही नाव बघू शकता, इंडिगो पेंट आहे. आणि ह्याचा CAGR जर आपण इथं बघितला तर CAGR फक्त बघू, CAGR जो आहे त्याचा इथं तर मायनस आहे, म्हणजे गुंतवणूकदाराला जो पैसा बनवून दिलेला आहे सध्या तो मायनसमध्ये आहे. परंतु शेअर हा प्रॉफिटला फॉलो करत असतो, त्याचं जे प्रॉफिट आहे त्या प्रॉफिटच्या दिशेनं शेअर चालत असतो. प्रॉफिट काय आहे, या इंडिगो पेंटचं प्रॉफिट आपल्याला इथं पाहायला मिळतंय. तर बघू शकता की इथं 10 वर्षाचं 83% प्रॉफिट ग्रोथ आहे, 5 वर्षाची 40% आहे आणि 3 वर्षाची 28% आहे. तर ह्यानुसार आपल्याला इथं पैसा पुढे बनायला पाहिजे. या प्रॉफिट ग्रोथपेक्षा जास्त टक्केवारी जर 83% असेल तर आपल्याला इथं 90, 95, 100च्या आसपास CAGR मिळवून द्यायला पाहिजे 10 वर्षामध्ये. परंतु आपण काय करू की इथं 83 आहे, इथं 28 आहे, तर याची सरासरी आपण 50च्या आसपास पकडू, 50% प्रॉफिट ग्रोथ आहे असं गृहीत धरू. उदाहरणादाखल घेतोय आपण, 50% प्रॉफिट ग्रोथ आपल्याला इंडिगो पेंटमध्ये मिळायला पाहिजे. मग 50% प्रॉफिट ग्रोथ मिळवायचे असेल तर पैसे किती दिवसामध्ये किती पट होतात हे मी तुम्हाला दाखवतो. त्याच्या इथं बघू शकता 50% CAGR जर मिळवायचा असेल, इथं बघा 47.88% CAGR आहे, 1 लाख लावले तर त्याचे 50 लाख झाले 10 वर्षामध्ये. म्हणजे जो आपण पैसा लावला तो पैसा 10 वर्षामध्ये 50 पट होतो. आणि 50 पट पैसा होण्यासाठी जवळपास 1.75 वर्षामध्ये पैसा डबल झाला पाहिजे. एक अंदाजे सरासरी आहे, जवळपास 1.75 वर्षामध्ये पैसा डबल झाला तर आपला 10 वर्षामध्ये पैसा 50 पट होतो. आता हे 1.75 वर्ष इंडिगो पेंटचं आहे. आता दुसरी एक कंपनी बघू आपण, ही इंडिगो पेंट पाहिलं. आता आवास फायनान्स बघू. आवास फायनान्स इथं वर तुम्ही नाव बघू शकता. ह्या कंपनीचा CAGR आपण इथं बघूया. इथं जर पाहिलं तर इथं गुंतवणूकदाराला पैसा किती बनवला तर तो इथं आपल्याला मायनस पाहायला मिळतोय. आणि इथं CAGR profit growth जी आहे ती बघा. प्रॉफिट ग्रोथ जी आहे इथं 54% हायला आहे, 5 वर्षाची 23% आहे आणि 3 वर्षाची 19% आहे. ह्याची सरासरी काढली तर 37-38च्या आसपास सरासरी येते, तुम्ही ही काढून बघू शकता. तर आपल्याला समजून घेण्यासाठी 40%च्या आसपास प्रॉफिट ग्रोथ आहे असं आपण गृहीत धरू. आवास फायनान्सची 40%च्या आसपास व इंडिगो पेंटची 50%च्या आसपास. मग 40%च्या आसपास जर आपल्याला प्रॉफिट ग्रोथ मिळवायची असेल तर किती वर्षात पैसा दुप्पट व्हायला पाहिजे? तर जवळपास 2 वर्षात पैसा जर दुप्पट झाला तर आपल्याला 40%चा CAGR मिळू शकतो. 2 वर्षात पैसा दुप्पट व्हायला पाहिजे. आणि 50%चा CAGR जसा की इंडिगो पेंटचा आहे तो जर मिळवायचा असेल तर 1.75 वर्षातच पैसा डबल झाला पाहिजे. तर सरासरी ह्या 1.75 आणि 2च्या मध्ये आपण सरासरी 2 धरून घेऊ की 2 वर्षामध्ये पैसे डबल झाले पाहिजे आपले लावलेले. तर हे पाहण्यासाठी आता पुढे जाऊ आपण. इथं तुम्हाला अजून एक उदाहरण देतो मी एंजल वनचं. एंजल वनची प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर जास्त दिवस झालेले नाहीत कंपनी लिस्ट होऊन, त्यामुळे आपल्याला 70 आणि 55 मिळत आहे. तर ही ह्या दोघांपेक्षा खूपच जास्त आहे. तर हे उदाहरण थोडंसं आपण बाजूला ठेवू. ह्या कंपनीतही पैसा लावला तर पैसा ही कंपनीसुद्धा बनवणार आहे, परंतु त्याच्यापेक्षा फास्ट पैसा ही कंपनी बनवणार आहे प्रॉफिट ग्रोथ होऊन असं दिसत आहे. तर इथं बघू शकता, इथं मी तुम्हाला दाखवलं की 1 लाखाचे 50 लाख झालेले आहेत. CAGR calculator तुम्ही सुद्धा गुगलवर जाऊन पाहिलं तर हे तुम्हाला मिळू शकतंय. 10 वर्षामध्ये 47.88चा, म्हणजे आपण सरासरी धरू 50%चा CAGR जर आपल्याला मिळवायचा असेल तर आपण जो पैसा लावलेला आहे तो पैसा 50 पट व्हायला पाहिजे 10 वर्षामध्ये, आणि त्याच्यासाठी 1.75 वर्ष सरासरी लागतात. तर आपण गृहीत धरलेलं आहे 2 वर्ष. पुढे जाऊया. इथं बघू शकता इंडिगो पेंटचा चार्ट आहे. इथं बघू शकता इंडिगो पेंटचा चार्ट आहे. हा चार्ट इंडिगो पेंटचा फेब्रुवारी 2021 फेब्रुवारीला हा लिस्ट झालेला आहे. त्यावेळेस लिस्टिंगची त्याची जी किंमत होती 3300च्या आसपास होती. तिथून कंपनी खाली आली, त्याच्यानंतर आज ती 1500वर ट्रेड करत आहे. डिस्काउंट जर पाहिलं तर तिच्या टॉपपासूनचं इथपर्यंत जर डिस्काउंट पाहिलं आपण, ही लेवल जी आहे इथपर्यंत जर पाहिलं तर 55%चं डिस्काउंट आहे, म्हणजे कंपनी आपल्याला अर्ध्या किमतीत मिळते. परंतु ही कंपनी आपण जवळ सरासरीच धरलेलं आहे की 2 वर्षात डबल व्हायला पाहिजे. तर इथून फेब्रुवारी 2021 पासून आता फेब्रुवारी 2025 येईल, म्हणजे 4 वर्ष होतील. 4 वर्षामध्ये ह्या कंपनीचे 3300 वरून पुढच्या 2 वर्षामध्ये म्हणजे 23ला ही कंपनी 6600वर जायला पाहिजे होती.
2 वर्षामध्ये. 2 वर्षामध्ये पैसे डबल करणारी प्रॉफिट ग्रोथ हिची जर असेल तर ही कंपनी 6,600ला जायला पाहिजे होती आणि आता फेब्रुवारीमध्ये ही कंपनी 6,600वरून जवळपास 13,000पर्यंत जायला पाहिजे होती. तर ही आज 13,000ला आहे का? तर नाही, ही 1,500ला आहे. मग आत्ता जर गुंतवणूक केली तर हिला 13,000पर्यंत जावं लागेल. मग जाईल का? आता तुम्ही म्हणणार की ही जाईल का तिथपर्यंत? तिची प्रॉफिट ग्रोथ तशी आहे तर हिला जावंच लागेल. मग हिला जाण्यासाठी अजून पुढे जर 2 वर्ष लागले, इथून पुढे 13,000 जाण्यासाठी 2 वर्ष लागले, तर ह्या 13,000ला पुन्हा 2 वर्ष जर वाढले तर कंपनी त्यावेळेस 26,000 पाहिजे होती, ती 13,000पर्यंत पोहोचलेली असेल. मग तिला 26,000 गाठायचे तर अजून काही कालावधी लागेल. म्हणजे कंपनी 1,500ला जर खरेदी केली असेल आपण तर तिला 25-26 हजारापर्यंत घेऊन जायचं असेल तर येत्या काही वर्षामध्ये कंपनी तितक्या पटीमध्ये वाढते. 15-20 पट वाढलेली, 25 पट वाढलेली आपण टाटा एलेक्सी पाहिलेली, तशीच अशी कंपनी वाढू शकते. परंतु ही कंपनी वाढेल की नाही ह्याचं एक उदाहरण मी तुम्हाला पुढे देतो. इथं बघू शकता आवास फायनान्स आहे. आवास फायनान्स पडल्यानंतर 2 वर्षात डबल व्हायला पाहिजे. असं उदाहरण आपण पाहिलेलं आहे की इंडिगो पेंटचं आणि आवास फायनान्सचं की 2 वर्षामध्ये कंपनी डबल व्हायला पाहिजे. तर इथं बघू शकता सध्या कंपनी 1,600वर ट्रेड करत आहे, ती 1,500वर ट्रेड करत आहे, ती 3,300वर आली होती, ही 3,300वरून खाली आलेली आहे. परंतु हिचंही बघा 50% हिलाही डिस्काउंट आहे, तिला 50-55% डिस्काउंट होतं. आणि ही 1,653वर सध्या ट्रेड करत असलेली कंपनी आधी इथं कोविडच्या आधी 1,600च्या आसपास होती. इथं बघू शकता कोविडच्या आधी आहे ते, म्हणजे 2020च्या आधी, आणि आता 2025च्या आधी आहे. म्हणजे 5 वर्ष कंप्लीट झालेले आहेत ह्या कंपनीला. मग इथं काय झालं, कोविडला ही कंपनी पडली. पडल्यानंतर कुठं आली ती? 850वर कंपनी आलेली आहे. इथं बघू शकता 850, हे इथं 850वर कंपनी आली होती. मग कंपनी पडली म्हणून तिची प्रॉफिट ग्रोथ बघा किती व्हायला पाहिजे होती. 1,600ची कंपनी इथं 1,600 होती. इथून कंपनी 3,200पर्यंत जायला पाहिजे होती, 3,300पर्यंत जायला पाहिजे होती, ती पडली. पडल्यानंतर तिनं काय केलं, तिनं आपला जो पुढचा टप्पा आहे तो कव्हर करून घेतला आणि तिथपर्यंत कंपनी पोहोचली पुढच्या 2 वर्षात. इथं बघू शकता 22मध्ये, 20 ते 22 ह्या 2 वर्षामध्ये कंपनीनं आपला जो टप्पा गाठायचा आहे तो कव्हर केलेला आहे. परंतु तिथून आता पुन्हा कंपनी पडलेली आहे. आता पुन्हा ती 1,600वर आली, म्हणजे मागच्या 5 वर्षापूर्वी जी किंमत होती तिथपर्यंत कंपनी पोहोचलेली आहे. आता हिला अजून वाढायचं आहे. मग हिला वाढायचं तर तो टप्पा तिला गाठणं आहे, तो कुठपर्यंत जायला पाहिजे, तर तिथपर्यंत 3,300ला जर ही कंपनी 2022ला होती, इथं बघू शकता 2022ला 3,300ला होती, तर 2 वर्षानंतर 6,600ला जायला पाहिजे, म्हणजे 24ला ही कंपनी 6,600ला जायला पाहिजे. आणि येणाऱ्या 2 वर्षामध्ये पुढच्या ही कंपनी 13,000च्या आसपास जायला पाहिजे, म्हणजे 26पर्यंत 13,000च्या आसपास जायला पाहिजे. आज ही 1653ला मिळते, 1600च्या आसपास ही मिळत आहे. तर हिला 13,000 गाठण्यासाठी इथून पुढे जर पुन्हा 2 वर्ष लागत असतील तर इंडिगो पेंटसारखंच तोपर्यंत कंपनीला 26,000च्या आसपास जायला पाहिजे, परंतु ती आपल्याला 13,000च्या आसपास मिळत आहे. म्हणजे असं पटीमध्ये ती वाढणार आहे. तर हे जर आपल्या लक्षात आलं की इथून पुढे कंपनी आपल्या प्रॉफिट ग्रोथला फॉलो करील आणि इथून ती वाढणार आहे, तर आता खरेदी केलेली आपल्याला पटीमध्ये पैसा बनवू देऊ शकते, फक्त बाजाराचा मूड हा पॉझिटिव्ह झाला तर. आता तो वर्षात होईल, 6 महिन्यात होईल, महिन्यात होईल ते सांगता येणार नाही, पण जर झाला कोविडचा इथं मूड पॉझिटिव्ह झाल्यानंतर लगेच कंपनीनं आपलं जी रेंज आहे ती कव्हर केलेली आहे, तसं इथूनही कव्हर होईल. फक्त आपल्याला अशा अंडर व्हॅल्यूड शेअरमध्ये खरेदी करून ठेवावी लागेल. इथं आवास फायनान्स बघू शकता, 1650वर ट्रेड करत असलेली ही कंपनी आहे आणि ही कंपनीचं मार्केट कॅपही बघितलं तर आपल्याला फक्त 13,000 करोडचं मार्केट कॅप आहे. पी पाहिला तर तोही महाग नाही आहे, म्हणजे कंपनी आपल्याला स्वस्तामध्ये मिळत आहे. आणि इथं जर पाहिलं तर EPS continue वाढत आहेत. मार्केटची अपेक्षा काय असेल माहीत नाही, परंतु EPS बघू शकता कंटिन्यू वाढतात, म्हणजे प्रॉफिट कंपनी कंटिन्यू जनरेट करत आहे. आणि सध्या एकदम खाली आपल्याला ग्राउंड लेवलला ही कंपनी मिळत आहे पीच्या बाबतीत. तर ह्या कंपनीमध्ये केलेली गुंतवणूक आपल्याला पटीमध्ये पैसा बनवून देऊ शकते. फक्त आपल्याला धीरानं हळूहळू ह्या कंपनीचे शेअर आपल्याला खरेदी करावे लागतील. हे झालं आवास फायनान्सचं. त्याच्यानंतर पाहिलं तर इंडिगो पेंट. इंडिगो पेंटही 1500वर ट्रेड करत आहे. हिचंही मार्केट कॅप तिच्याहीपेक्षा कमी आहे, 7,146 करोडचं मार्केट कॅप आहे. PE 50चा आहे आणि हिचे EPS जर पाहिले तर वाढत आहेत. 2 क्वार्टर कमी झालेली इथं आपल्याला पाहायला मिळत आहेत, परंतु सध्या परिस्थिती तशी आहे पेंट क्षेत्रामध्ये. तेच जर आपण एशियन पेंटचे जर रिझल्ट पाहिले तर ते खूपच कमी आलेले आहेत, म्हणून सध्या एशियन पेंट पडलेला आहे, पण तेवढे कमी रिझल्ट ह्याचे आलेले नाहीत. म्हणून एशियन पेंटपेक्षा कंपनी ही छोटी असून सुद्धा हिचे रिझल्ट एशियन पेंटपेक्षा चांगले आलेले आहेत. तर ही एक चांगली गोष्ट आहे. आणि ह्या कंपनीचा पी जर पाहिला तर आपल्याला एकदम ग्राउंड लेवलवर पी पाहायला मिळतोय. ह्या कंपनीला सध्या आपण गुंतवणूक केली तर आपलेही पैसे पटीमध्ये बनवू शकतात. ह्या कंपनीमध्ये तेवढा दम आहे. दोन्ही कंपन्याचे प्रॉफिट ग्रोथ ही चांगले आहेत. आणि त्याच्यामध्ये इथं बघू शकता सध्या FII continue विक्री करत आहे. इथं बघू शकता FII 12.31%ची ही सप्टेंबरची म्हणजे सध्याची FIIची ही होल्डिंग आहे 12.31%ची. मागच्या क्वार्टरला ती 8% होती.
म्हणजे FIIनं ह्या कंपनीमध्ये खरेदी केलेली आहे. DII 1% होती, 16.14% DIIनं खरेदी केलेली आहे. हे लोक हुशार आहेत, म्युच्युअल फंडवाले लोक आहेत, त्यांचे केसेस गेले, ते टकले झालेले आहेत ह्या क्षेत्रामध्ये. म्हणजे ह्या लोकांनी जर खरेदी केली तर इथून पुढं शेअर चालणार आहे की नाही, म्युच्युअल फंडवाल्याला पैसा बनवून द्यायचा आहे की नाही, ज्यांनी म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक केली त्यांना पैसा बनवून द्यायचा आहे की नाही, जर द्यायचा असेल तर म्हणूनच त्यांनी इथं गुंतवणूक केलेली आहे आणि पब्लिककडून त्यांनी माल घेतला आहे. 36%ची पब्लिक 17%वर आलेली आहे. ह्या लोकांनी खरेदी केलेली आहे. असे अंडर व्हॅल्यूड शेअर आपल्याला शोधता आले पाहिजे आणि अशा शेअरमध्ये आपण गुंतवणूक केली पाहिजे की जेणेकरून आपले पैसे हे पटीमध्ये वाढतील. आणि अशा शेअरची चर्चा आपण वारंवार आपल्या व्हिडिओमध्ये करत असतो. अंडर व्हॅल्यूड शेअरमध्ये पैसा लावा आणि निश्चिंत राहा, भले शेअर थोडा खाली आला असेल तरी घाबरू नका. धीरानं तुम्ही संयम ठेवून जर टिकून राहिले तर पैसा निश्चित बनतो. हे दोन्ही कंपन्या आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारख्या आहेत. थोड्या थोड्या एक एक शेअर, दोन दोन शेअर, जशी आपली कुवत असेल तसं तसं आपण याच्यात गुंतवणूक करत गेलो तर निश्चित आपला पैसा बनू शकतो. हे दोन्ही शेअर आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहेत. हा 55% आणि आवास फायनान्स 50%वर डिस्काउंटवर आपल्याला मिळत आहेत, जे की वर मिळायला पाहिजे होते तर ते आपल्याला खाली मिळत आहेत. म्हणून ह्या कंपन्यामध्ये गुंतवणूक केली, ह्या शेअरमध्ये गुंतवणूक केली तर आपला पैसा येणाऱ्या काही काळामध्ये चांगला वाढू शकतो आणि हे एक बेअर मार्केट आपल्याला करोडपती करू शकतंय. आणि आपलं भाग्य म्हणायला पाहिजे की ही वेळ, बाजार जो पडतोय ती वेळ आपण बाजारात असताना आलेली आहे, तर हे आपलं भाग्य आहे. आपला थोडा पैसा मोठा करण्याची ही संधी आहे आणि ह्या संधीला मला वाटतंय आपण सर्वसामान्यांनी सोडायला नाही पाहिजे. भलेही आपला पोर्टफोलिओ थोडासा मायनस दिसत असेल तरी घाबरू नका, पैसा लावून ठेवा, निश्चित आपला पैसा बनणार आहे. ग्रोथ असलेल्या कंपनी जर पैसा लावला तर घाबरायची गरज नाही. व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.